वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वैजापूर येथे नगरपरिषद स्वच्छता मोहीम जोरात. गाव स्वच्छ तर आरोग्य स्वच्छ. नगरपरिषद सी ओ डॉक्टर संगीता नांदुरकर मॅडम यांचे नियोजन व स्वच्छता मोहीम. वैजापूर येथे अनेक ठिकठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. नगर परिषद वैजापूर येथील सर्व कर्मचाऱ्यांचे एकच ध्येय, गाव स्वच्छ तर आरोग्य सुंदर. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक कॉलनी, शहरातील प्रत्येक ठिकाण हे स्वच्छ करण्याची कामगिरी नगर परिषदचे कर्मचारी व doctor C O doctor Sangeeta Nandurkar madam प्रत्येक एरिया व नाली गटार स्वच्छ करण्यात यश येत आहे. सर्व कामगार मन तन लावून स्वच्छता मोहीम राबवू लागलेत. गाव म्हटले की प्रत्येकाची जबाबदारी पण असतेच. गाव आपले तर स्वच्छता ठेवणे ही आपली पण जबाबदारी आहे. प्रत्येकाने आपल्या घरासारखे शहराला जपले तर निश्चितच शहरात घाण होणार नाही व प्रत्येक घरात व शहरात आरोग्यही निरोगी राहील. ही जबाबदारी फक्त नगर परिषदची नसून आपली सर्वांची आहे. कारण गाव शहर आपले तर जबाबदारी पण आपली. कर्मचारी तर त्याचे कर्तव्य करतीलच, पण शेवटी त्यांना पण जीव आहे. वैजापूरमध्ये डॉक्टर संगीता नांदुरकर स्वतः या मोहीमवर जाऊन काम करत आहेत. आजपर्यंत असा सीओ लाभला नाही की जो कर्मचारी सोबत कचरा उचलत आहे. वैजापूर लवकरच स्वच्छ शहर आणि निरोगी शहर बनेल, असे सिंगम सीओ डॉक्टर संगीता मॅडम यांनी शब्द दिलाय. वैजापूर येथे सर्व कामगार संघटन यांचे कौतुकही केले. रमेश त्रिभुवन, उपमुख्य अधिकारी साठे सर, पाणी पुरवठा आणि स्वच्छता अभियंता अमित सोनवणे, तसेच साळवे अण्णा, प्रमोद निकाल, त्यांची सर्व टीम व सर्व सफाई कामगार, यात नाली गटार रस्ता कचरा गाडीची टीम, सर्व टीमला सोबत घेऊन काम करून स्वच्छ शहर करू असे आवाहन केले. सर्वांनी शहर स्वच्छतेचे नारे लावून आपले बळ वाढवले व गाव स्वच्छ करण्याचा संकल्प घेतला. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.